बातमी अजित पवार यांच्या संदर्भात. बारामतीमध्ये अजित पवार हे पर्यायी उमेदवार आहेत का असा सवाल उपस्थित होतोय. अजित पवार, पार्थ पवारांकडून डमी अर्ज भरण्यात आलाय. सुनेत्रा पवार यांना बारामतीमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर बारामतीमध्ये अजित पवार हे पर्यायी उमेदवार असणार का हा सवाल उपस्थित होतोय. अजित पवार तसेच पार्थ पवार यांच्याकडून पर्यायी उमेदवार देण्यात आलेला आहे. सुनेत्रा पवार यांना बारामतीमधून उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे बारामतीमध्ये अजित पवार हे पर्यायी उमेदवार आहेत का हा सवाल आता उपस्थित होतोय.
हे पहा, सगळेच जे आहेत ना अशा पद्धतीनं जे आहे, कोणी मुलाचा फॉर्म भरतो, कोणी आणखीन त्यांना आवश्यकता वाटत काहीतरी झाला आणि रद्द झाला तर एक डमी असला पाहिजे. ही पद्धत आजची नाही, फार पूर्वीपासूनची आहे. मी सुद्धा ज्या वेळेला फॉर्म भरतो तर कोणाचा तरी डमी म्हणून भरतोच.